आज स्वामी थेट तुझ्याशी बोलत आहेत. हो, तुझ्याशीच. तू मनात विचार करतोस, मी एवढं नाम घेतो तरी स्वामी मला कधी पावणार? मी एवढी प्रार्थना करतो तरी माझं दुःख का संपत नाही? बाळा, स्वामी म्हणतात, मी तुला सोडलंच नाही कधी. तूच माझी परीक्षा घेत बसलास. स्वामी म्हणतात, बाळा, मी दूर नाही. तू जेव्हा निराश होतोस, जेव्हा डोळ्यातून अश्रू येतात, तेव्हा तुझ्या खांद्यावर हात ठेवणारा मीच असतो. स्वामींचं पावणं म्हणजे फक्त मोठा चमत्कार नाही, ते तुमच्या आयुष्यात हळूहळू बदल घडवतात. कधी एखाद्या संकटातून सुखरूप बाहेर काढतात, कधी चुकीचा निर्णय थांबवतात, कधी एखाद्या अनोळखी माणसाच्या रूपात मदत पाठवतात. श्रद्धा अढळ ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा. परिस्थिती काहीही असो, मनात शंका आणू नका. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दोन, दररोज नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ हा जप तुमचं रक्षण करतो. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान एकशे आठ वेळा नाम घ्या. नाम घेताना मन शांत ठेवा. फक्त शब्द नाही, भावना जोडा. मन शुद्ध ठेवा. मत्सर, द्वेष, राग हळूहळू कमी करा. स्वामींना स्वच्छ मन हवं असतं. तुम्ही चुकलात तरी चालेल, पण मनापासून पश्चाताप करा. चार, सेवा करा. आईवडिलांची सेवा करा. गरीबाला मदत करा. दुःखी व्यक्तीला दोन चांगले शब्द बोला. हीच स्वामींची खरी पूजा आहे. संयम ठेवा. स्वामी लगेच इच्छा पूर्ण करत नाहीत. कधी कधी ते परीक्षा घेतात. पण लक्षात ठेवा, ज्याची परीक्षा घेतली जाते तोच त्यांचा लाडका असतो. गुरुवारचे विशेष पालन. सकाळी स्नान करून स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. शक्य असल्यास उपवास करा. आरती म्हणा. संध्याकाळी कुटुंबासोबत नामस्मरण करा. गुरुवार हा स्वामींचा विशेष दिवस मानला जातो. भक्तांनो, स्वामी भक्तांना कसे पावतात? जेव्हा भक्त मनापासून म्हणतो, स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा स्वामी त्याच्या आयुष्यात अदृश्यपणे कार्य सुरू करतात. तुमच्या आयुष्यात घडलेले अनेक चांगले बदल ते योगायोग नसतात, ती स्वामींची कृपा असते. जर आज तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर समजा स्वामींनीच तुम्हाला इथे आणलं आहे. डोळे बंद करा. मनात एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. आज, उद्या आणि सदैव. एक भक्त दररोज स्वामींना विचारायचा, स्वामी, तुम्ही मला कधी पावणार? एक दिवस तो खूप रडला आणि म्हणाला, मी हारलो. त्याच क्षणी त्याच्या मनात शांतता उतरली. समस्या संपल्या नव्हत्या, पण त्याला धैर्य मिळालं होतं. भक्तांनो, स्वामींचं पावणं म्हणजे कधी कधी समस्या नाहीशा होणं नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.